नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर अं, माझ्या दोस्तांनो, लय दिवस झालं मी व्हिडिओ बनवला नव्हता. आज अं, काय झालं खरं सांग का, दोन दिवस झालं पाऊस थांबा नाही, दोन दिवस झालं घरात बसून आहे. आम्हाला मुंबईला जायचं होतं फिल्म सिटीला कामानिमित्त, पण अं, माझ्या मित्राला फोन केला काल मी, तर म्हणला अरे, पाऊस लय चाललाय मुंबईला. म्हटलं कशाला मग अं, इथून जायचं, तिथं गुतलं बितलं तर काय. काम होतं महत्वाचं, पण पावसामुळं कॅन्सल करावं लागलं. आणि त्याच्यामुळं म्हणलं आता मग घरीच बसून आहे तर अं, करू करू व्हिडिओ टाकू. अं, त्या निमित्तानं तुमच्यासोबत गप्पा मारायला भेटलेल्या. तर अं, काल दोन दिवस झालं पाऊस थांबा नाही, घराच्या बाहेर अं, पडायचे पण जरा हीच झाली, मुश्किल झाली. अं, तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एक असं की काल मी एक व्हिडिओ बनवला होता. म्हणजे ह्यो व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल मी एक अं, हिंदीचा व्हिडिओ बनवला होता, जरा इमोशनल होता. तर अं, काल मला बऱ्याच जणांचं, माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, बऱ्याच जणांचं फोन मेसेज आलं की अरे काय झालंय माक्या, काय असला का व्हिडिओ केलाय, म्हणजे काय झालंय का, म्हणजे काय कुठल्या पोरीचं काय विषय. अरे बाबा म्हणलं नाही, ते असंच अं, मी एक व्हिडिओ बघितला आणि ते मला व्हिडिओ आवडला म्हणून मी ते अं, केला. म्हणलं चला घरी बसून आहे तेवढंच अभिनयाचं प्रॅक्टिस होईल म्हणून अं, ते व्हिडिओ केलाय. दुसरा काहीच हेतू नाही, तुम्ही ह्याच्यातनं लगेच वेगळा अर्थ करू नका. अं, एका जणानंतर तासभर फोन करून अं, तुझं नाव घेत नाही, टेन्शन घेऊ नको. एका जणानं तासभर काल फोन केला, अरे म्हणला काय झालं आयुष्यात असं असतं. अरे बाबा म्हणलं तसं काय नाही, तसं काय नाही, मला फक्त ते व्हिडिओ आवडला आणि अं, केला मी. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, अं, काल मी युट्यूबला सोडलाय, इंस्टाला पण सोडलाय, बघा. ते फक्त म्हणजे मला एक अं, वाटलं की चला करूया, अं, भारी आहे, त्याच्या लाईन चांगल्या होत्या, अं, हिंदीतला होता व्हिडिओ आणि म्हणलं चला करूया, भारी वाटलं तर म्हणून फो- अं, ते व्हिडिओ केला. ह्याच्यातला दुसरा काय अर्थ नाही. हे बघा तुम्हाला सांगतो, बाहेर हो का कसलं वातावरण झालंय, म्हणजे पाऊस चालूच आहे बरं का. हे बघा सगळं वल्ल वल्ल झालंय बघा, ये बघा, ये बघा, सगळीकडे आहे का पाऊस चालूच आहे बरं का. हे बघा बरं घरात जाऊन बोलू. काय विषय माहिती आहे का, अं, तर ते व्हिडिओ तर तुम्हाला मी सांगितलंच. आता दुसरा विषय तुम्हाला काहीतरी मी सांगणार होतो. हा, तर अं, परवा दिवशी म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी एक स्टेटस ठेवला होता आणि म्हणजे व्हॉट्सअपला, इंस्टाला पण स्टोऱ्या होत्या. तर मला अं, चित्रपट क्षेत्रातला माझा पहिलाच बेस्ट ऍक्टर अवॉर्ड मला भेटला. म्हणजे कॉलेजमध्ये असताना नाटकाला बिटकाला बघा, हे तुम्ही ट्रॉफी बघू शकता. नाटकात, अं, ह्याच्यात, अं, कुठं शॉर्ट फिल्ममध्ये बऱ्याच ट्रॉफ्या भेटल्यात. पण अं, चित्रपट क्षेत्रातली माझी पहिली ट्रॉफी म्हणजे बेस्ट ऍक्टर म्हणून माझी अं, पहिली ट्रॉफी जी आसामची एक अं, मोठी स्पर्धा होती आसाम राज्याची. अं, आता काय ती इंग्लिशमध्ये नाव आहे काहीतरी त्या स्पर्धेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही, परत सांगतो. तर त्या स्पर्धेत मला बेस्ट ऍक्टर भेटलं. अं, बऱ्याच ठिकाणी नॉमिनेशन ही मिळाले होतं, म्हणजे मिळत होतं, पण अं, असं बक्षीस नव्हतं भेटत. नॉमिनेशन असायचं आणि नॉमिनेशन म्हणजे एक बक्षीसच असतं आपल्याला, त्या पात्र ठरवतात नाही का, म्हणून त्यात नॉमिनेशन होतं. पण अं, ती ट्रॉफी भेटली नव्हती. तर अं, माझ्या आयुष्यातली चित्रपट क्षेत्रातली पहिलीच मला ट्रॉफी भेटली, जी आसाम राज्याच्या मोठ्या फिल्म फेस्टिवल मधलं हे आहे. आम्हाला त्या म्हणजे आमच्या गिराण पिक्चरसाठी आठ अवॉर्ड भेटले, त्या आठ मध्ये माझा बेस्ट ऍक्टर पण आहे. आता आमच्या माझ्या सोबतच्या ऍक्टर त्या म्हणजे गिराण पिक्चरच्या लेडीज ऍक्टर भक्ती मॅडम जिथं जाईल तिथं बेस्ट ऍक्टर मिळालं, त्यांना काय वाटत नाही, पण मला जरा वाटलं भारी. मग ते स्टोरी बिरी ठेवली, अं, बऱ्याच मित्रांचं फोन मेसेज आलं, अभिनंदन केलं, भारी वाटलं. <laughs> म्हणजे असं असं काय घडलं ना की अं, आयुष्यात काहीतरी अं, चांगलं किंवा अजून काहीतरी करण्याची उमेद, अं, प्रेरणा भेटली नाही का. तर अं, त्या अं, क्षणापासून जरा मी जरा हॅप्पी झालो. आपण हा हमने कुछ तो बात है. <laughs> तर हा मुंबईला जायचं होतं आम्हाला, पण अं, पाऊस असल्यामुळे आम्ही जरा पोस्टपोन केलं एक दोन दिवस. अं, ज्यावेळेस अं, आता एक दोन दिवसानंतर अं, जरा परिस्थिती चांगली होईल पावसाची, म्हणजे पाऊस कमी होईल, त्यावेळेस आम्ही जाणार आहे. आपल्या गिराण चित्रपटाच्या रिलीज संदर्भातच अं, आम्हाला अं, जायचं होतं आणि लवकरच आपला गिराण चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. तर त्यावेळेस तुम्ही चित्रपट क्षेत्रात म्हणजे थिएटरमध्ये जाऊन बघायचा, आमचा पिक्चर कसा झालाय ती सांगायचं, आमचा अं, म्हणजे आमच्या ऑल ओव्हर पिक्चरचं काय म्हणतात काम कसं झालंय ते तुम्ही सांगायचंय. माझं वैयक्तिक काम कसं झालंय, माझं अं, काम तुम्हाला आवडणार आहे ना आवडणार आहे ते तुम्ही तिथं जाऊन बघायचंय. लवकरच आता तो क्षण जवळ आलेला आहे. आणि अं, हा अजून अं, मागच्या आठवड्यात हा आठ दिवस होत आलं असेल, आमच्या आईनं बघा ते सिलेंडरचं बटन चालू ठेवलंय, हे असं असतं गेली. आता हे व्हिडिओ पूर्ण झाला की सिलेंडरचं बटन बंद करतो. तर गेल्या आठवड्यात अं, माझं एक दोन चित्रपटाचं डबिंग होतं, अं, आता नाव सांगत नाही, पण अं, त्यातलं एक नाव सांगतो. अं, माईक म्हणून जो चित्रपट केला होता, जो त्याचं गाणं अं, आपण अं, ह्याच्या टीव्हीला बघतो, संगीत मराठी नाईन एक्स एम अमुक तुमुक अशा दोन चार चॅनेलला मन झालं विठ्ठलाला लागतं, तर त्याचं डबिंग होतं आणि त्याचं डबिंग पूर्ण झालं. आणि दुसरा एक अं, मोठा एक पिक्चर, म्हणजे दो- हे पण मोठ- मोठाच आहे, अं, माईक म्हणून. तर ते दुसरा एक चित्रपट केला मी आता. अं, गिराण चित्रपट सोडून दोन तीन चित्रपट माझे पूर्ण झालेत आणि त्यातला अं, एक पिक्चर आहे, त्याचं नाव सांगत नाही. त्या पिक्चरमध्ये एवढं भारी काम झालंय, म्हणजे त्याचं मुंबई मुंबईच्या स्टुडिओमध्ये काम झालंय आणि आता स्टुडिओचं काही नाव सांगत नाही. अं, मुंबईच्या स्टुडिओमध्ये झालंय, पुण्याच्या स्टुडिओमध्ये पण झालंय आणि अं, मोठ्या मोठ्या लोकांना तो चित्रपट दाखवला. म्हणजे ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या मोठ्या मोठ्या डिरेक्टर म्हणा किंवा अं, अभिनेता म्हणा, त्यांना आम्ही चित्रपट दाखवला तर सगळ्यांनी अं, चांगला रिव्ह्यू दिलाय आणि लय भारी पिक्चर झालाय असं सांगितलंय. त्यात पिक्चर तर चांगला झालाय आणि त्यात माझं काम भरपूर आहे, सेकंड लीडचं आहे आणि त्या पिक्चरमध्ये पण चांगलं काम झालंय. आणि मी तुम्हाला शब्द देतो, जसा गिराण चित्रपट ह्या वर्षी आपला कसा दोन हजार पंचवीस ला ज्या त्या जिकडं फेस्टिवल असेल किंवा जिथं आम्ही पाठवू तिथं काही ना काही बक्षीस घेऊनच येतो. म्हणजे गिराणनं अं, धमाका अं, केला ह्या वर्षीचा, तसा तो माझा दुसरा पिक्चर तेव्हा एवढा धमाका करणार आहे, म्हणजे असाच धमाका करणार आहे. आणि त्यात अं, मला वाटतंय आता दो- दोन चार महिन्यांनी इंट्रा सुरू होतील पिक्चर, नाही सॉरी, इंट्रा सुरू झाल्यात, पण अं, ते फेस्टिवल येणार आहे जवळ. तर त्यावेळेस अं, तुम्हाला सांगतो, आता माझा हात अवघडला राव. त्यावेळेस अं, त्या फेस्टिवलमध्ये तो पिक्चर बरंच काय बक्षीस, बरंच काही नामांकन किंवा लय धिंगाणा घालणार आहे, हे माझा शब्द आहे. आणि त्यात माझं अं, लय महत्वाचं आणि लय चांगलं काम आहे, तर त्या त्या गोष्टीचा एक मला आनंद आहे. तर अशा बऱ्याच काही गोष्टी घडत्यात, अं, चालू आहेत. तर अं, मला हे सांगायचं आहे की अं, असंच प्रे प्रेम राहून द्या अं, अं, माझ्या अं, कामावरती, अं, माझ्या ब्लॉगवरती, कारण की बऱ्याच दिवसातून केलाय हे ब्लॉग, चांगला चालू द्या राव. तर आता पाऊस कमी झाला की मी अं, बघू जाणार आहे आणि तिथं जर काही दाखवण्यासारखं असलं तर तुम्हाला दाखवीन. पण हा ब्लॉग बघा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, काय करायचं ते करा, पण ब्लॉग नक्की बघा. अजून काही चांगल्या गोष्टी घडल्यात, अं, घडतील त्या तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि बघत राहा माझा ब्लॉग. Thank you.